क्या है, हमारा नेता जाएगा तो हम जाएंगे नहीं क्या? हमारा नेता जाएगा तो हम जाएंगे नहीं क्या?
हम चेक नहीं करेंगे क्या?
कि स्वातंत्र्य बंद हो गया क्या पूरा?
हमको हमको भी हमारी भी ड्यूटी करनी है ना हमको।
आप करो ना, करो करो, रिस्पेक्टफुली करो. हम लोग भी लोगों के बीच में जीत कर आते हैं. हम लोग कांग्रेस के इसलिए क्या अपराधी है क्या हम लोग?
बोला, आप ही बोल रहे हो.
तो उसी तरीके से बिहेव कर रहे हो आप. दारू कैसे बेचते हो यहाँ से बताओ. तो, तो क्या डरने वाले नहीं है हम लोग.
राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ गुजरातला जात असलेल्या आमदार आणि नेत्यांची गाड्या अडवून चौकशी होत आहे. राज्यातील शिंदे गटाचे आमदार सुरतला रवाना झाले होते त्यावेळी अशी चौकशी केली होती का, असा सवाल माजी मंत्री आणि काँग्रेसच्या नेत्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी गुजरात पोलिसांना केला.
के एम एल ए जब इधर जाते हैं ना, उनको भी पकड़ा करो और उनका भी चेक किया करो कि महाराष्ट्र कौन कौन जा रहा है.
वो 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 हम हमारी ड्यूटी करते हैं, आपके पुलिस आपकी ड्यूटी करेंगे.
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल. ये क्या कांग्रेस के लोगों को आने नहीं देना ऐसा है क्या?
वो आप बोल रहे हैं, हम नहीं बोल रहे. हाँ?
ये कौन बोल रहा है?
हम कहाँ बोल रहे हैं?
क्या ये एम एल ए दिख गया इसलिए चेक कर रहे हैं क्या?
नहीं, नहीं, वो आप बोल रहे हैं, हम नहीं बोल रहे.
सुरतला रवाना होत असताना आमदार यशोमती ठाकूर यांची गाडी गुजरात पोलिसांनी अडवली. त्यावेळी पोलिसांची लाईव्ह स्ट्रीमिंग कॅमेराधारक दोन कर्मचारी यशोमती ठाकूर यांच्यासमोर उभे केले आणि याचं थेट लाईव्ह गांधीनगरमध्ये होतंय, तिथे तुम्हाला बघता येतं असं पोलिसांनी सांगितलं.
बोलना पड़ेगा. It's okay, करो ना, लाइव करो ना.
आमचा नेता गुजरातला आहे, त्यांच्या समर्थनासाठी आम्ही जाऊ शकत नाही का? काय करायचं ते करा, आम्ही घाबरत नाही असं म्हणत ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी पोलिसांना विरोध केला.
क्या है, हमारा नेता जाएगा तो हम जाएंगे नहीं क्या? हमारा नेता जाएगा तो हम जाएंगे नहीं क्या?
हम चेक नहीं करेंगे क्या?
कि स्वातंत्र्य बंद हो गया क्या पूरा?
हमको हमको भी हमारी भी ड्यूटी करनी है ना हमको।
आप करो ना, करो करो, रिस्पेक्टफुली करो. हम लोग भी लोगों के बीच में जीत कर आते हैं. हम लोग कांग्रेस के इसलिए क्या अपराधी है क्या हम लोग?
बोला, आप ही बोल रहे हो.
तो उसी तरीके से बिहेव कर रहे हो. आ जाओ आ जाओ इधर आओ. सिर्फ दारू आपकी कैसी जाती है ये देखो. आप दारू कैसे बेचते हो यहाँ से बताओ. तो, तो क्या डरने वाले नहीं है हम लोग.
त्यानंतर पोलिसांनी यशोमती ठाकूर यांच्या गाडीत जाऊ दिले. भारतासारख्या देशात जर एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाऊ देण्यासाठी अशा पद्धतीची अरेरावी होत असेल तर ही एकूणच बाब गंभीर आहे. राज्यातील सत्ताधाऱ्यांसाठी गुजरातमध्ये बंडखोर आमदारांना रेड कार्पेट टाकून सुरक्षा दिली आणि आज काँग्रेसच्या आमदारांना रोकटोक केली जात आहे, याचा निषेधही यशोमती ठाकूर यांनी केला आहे.
मी मुंबईवरून गुजरातला चाललेली आहे, सुरतला चाललेली आहे. आज राहुलजींची त्या ठिकाणी कोर्टामध्ये पेशी आहे आणि त्यांच्या समर्थनामध्ये महाराष्ट्रातली भरपूर मंडळी चालली आहे. आज आम्हाला अ, या सुरतच्या रस्त्यावर, मुंबई सुरतच्या रस्त्यावर दोन तीन वेळा अडवण्यात आलं. दोन तीन वेळा अ, आमच्या गाडीची झडती घ्यायची आहे असं सांगण्यात आलं. खरं हीच ती पोलीस आहे जी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला सत्तांतर होत होती त्यावेळेला फुटीर आमदारांना हीच ती अ, पोलीस आहे जी सपोर्ट करत होती आणि त्यांना सुरतला आणि मग अ, गुवाहाटीला घेऊन गेले. आणि आज आम्ही राहुलजींच्या समर्थनात जातोय. आम्ही काँग्रेसचे आमदार आहेत म्हणून आमच्यावर दडपशाही इथं केली जाते आहे. मी म्हटलं आणि एकाने तर मला म्हटलं की तुमको स्ट्रेट हम लोग गांधीनगर दिखा रहे हैं, तर दिखाओ. आता ह्याचे ह्यांना काय घाबरायचं? हे अ, मी म्हटलं त्यांना, तुम्ही गांधीनगरला दाखवा किंवा थेट पंतप्रधान कार्यालयामध्ये दाखवा. माझ्या नेत्याच्या, काँग्रेसच्या नेत्याच्या, सर्वधर्म समभाव मानणाऱ्या नेत्याच्या सपो समर्थनामध्ये जर मी चालली आहे तर ही कोणची अरेरावी? म्हणजे मला समजतच नाहीये या सगळ्या गोष्टीचा. यांना काही घाबर, यांना अजिबात आम्ही कोणी घाबरत नाही. जेलमध्ये टाकायचंय म्हटलं, जेलमध्ये टाका बाबांनो, तुम्हाला घाबरणार नाही. आम्ही सर्व धर्म समभावाचे पाईक आहोत आणि आम्ही संविधानाचे पाईक आहोत. आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही झगडत राहू, एवढंच बोलते. या सगळ्या गोष्टींचा निषेध करते आणि थांबते. जय हिंद.
Vidarbha news bureau, Amravati.